हरि ओम. अमानी मानदो मान्य लोकस्वामी त्रिलोकधृक सुमेधा मेधजो धन्य सत्यमेधा धराधरः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 93 आणि नाम आहे 747. अमानी, आत्मभिन्न वस्तूविषयी अभिमान नसलेला, निराभिमानी, निरहंकारी, विनम्र, अमानित्व अदंभित्व अहिंसा क्षांतिरार्जवम. गीता 13:7. प्रत्येक मनुष्य भिन्न भिन्न स्वभावाचा असला तरी कोणते ना कोणते वैशिष्ट्य त्याचे जवळ असते. हे वैशिष्ट्य वर्ण, आश्रम, पद, गुण, विद्या, बुद्धी, योग्यता, अधिकार इत्यादीमुळे येतात. सबही मानप्रद आपू अमानी. रामचरित मानस 7:38-2. गोस्वामी तुलसीदास म्हणतात, संत सर्वांना मान देणारे आणि स्वतः अमानी, मान मिळवण्याविषयी इच्छारहित असतात. त्याचप्रमाणे साधकांनीही मानीपणा समाप्त करण्यासाठी दुसऱ्यांना नेहमी मान, आदर, सत्कार, मोठेपणा इत्यादी देण्याचा स्वभाव बनविला पाहिजे. जेव्हा तो दुसऱ्यांना आपल्यापेक्षा श्रेष्ठ समजेल तेव्हाच हे होऊ शकते. साधक जेव्हा मोठा होतो तेव्हा त्यात मानीपणा येत असतो. म्हणून साधकाने जे श्रेष्ठ पुरुष आहेत, साधनेत आपल्यापेक्षा वरिष्ठ आहेत, तत्वज्ञ, जीवमुक्त आहेत, त्यांची संगती करावी, त्यांच्याजवळ निवास करावा, त्यांच्या अनुकूल होऊन जावे. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेश्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिनः. गीता 4:34. असे केल्याने मानीपणा कमी होत जातो. इतकेच नव्हे तर त्यांच्या संगतीने पुष्कळचे दोष सुगमतेने समाप्त होतात. यामुळेच अंतःकरण शुद्धी होऊन साधक परमात्म तत्वाचा लाभार्थी होईल. अशा अमानी श्री विष्णूंचे नम्रतेने आचरण करू. 748. मानदः, मायेने देहादिकांविषयी आत्माभिमान देणारा. तस्यै कामवरं दत्त्वा मानयित्वा च मानदः स्वोद्धवेन सर्वशः स्वधामा गमद अर्चितम. कुब्जेने केलेल्या उटण्याच्या लेपनाने भगवंत प्रसन्न झाल्याने कुब्जा मोक्षाला प्राप्त झाली असता कामसक्त कुब्जेने मात्र त्यांच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. तेव्हा तिची वस्त्रालंकार सहित मागणी पूर्ण करून उद्धवासह आपल्या संपन्न घरी गेले. आराधना करण्यासाठी अत्यंत कठीण अशा सर्वाधिक देवदेव विष्णूंना प्रसन्न करून घेऊन जो कोणी त्यांना तुच्छ विषय सुख मागतो तो निश्चितच मूर्ख होय. अशा मानद श्री विष्णूंना प्रसन्न करून मुक्ती मोक्ष मागू.
749. मान्य, सर्वांना माननीय, लोकमान्य. जरासंध वधानंतर तेजस्वी ऋत्विजांनी युधिष्ठिराने विधिपूर्वक राजसूय यज्ञ करायचे ठरवले. तेव्हा अग्रपूजेचा मान श्रीकृष्णांना मिळावा. सहदेवाच्या या प्रस्तावाला सर्वांनी एकमुखाने अगदी योग्य, अगदी योग्य इत्युक्ता सहदेवो भूत तूष्णीं कृष्णानुभावाववित तत्तुष्टुः सर्वे साधू साध्विती सत्तमाः. यदुश्रेष्ठ भगवान श्रीकृष्ण सर्व सदस्यांमध्ये श्रेष्ठ आहेत, कारण तेच देश, देव, काल, धन इत्यादी सर्व काही आहेत. हे सर्व विश्व त्यांचेच रूप आहे. सर्व यज्ञ सुद्धा त्यांची रूपे आहेत. ज्ञान मार्ग, भक्ती मार्ग हे दोन्ही त्यांच्याच प्राप्तीसाठीच आहेत. असे ते एकटेच आहेत आणि म्हणून ते सर्व मान्य आहे. अशा मान्य श्रीविष्णूंचे पूजन करू. 750. लोकस्वामी ही सदा ही भुवनांचा स्वामी, भुवनाधिपती. मूर्तिमंत 14 भुवनांची कल्पना म्हणजे जे ब्रह्मांड रूप अंडे 1000 वर्षांपर्यंत निर्जीव अवस्थेत पाण्यामध्ये पडून राहिले, ते अंडे फोडून त्याच्यातून विराट पुरुष निघाला. भूर्लोकः कल्पितः पदभ्यां भुवर्लोकस्य नाभितः हृदा स्वर्लोके उरसा महर्लोको महात्मनः महतलं तु गुल्फाभ्यां प्रपदाभ्यां रसातलं पातालं पादतलत इति लोकमयः पुमान. 2, 5, 34, 38 ते 41. त्याच्या पायामध्ये भूलोक, नाभीमध्ये भुवरलोक, हृदयामध्ये स्वर्लोक आणि परमात्म्याच्या वक्षस्थळावर महर्लोकाची कल्पना केली गेली आहे. त्याच्या गळ्यामध्ये जनलोक, दोन्ही स्तनांमध्ये तपोलोक आणि मस्तकामध्ये ब्रह्मदेवाचे नित्य निवासस्थान असलेला सत्यलोक आहे. त्या विराट पुरुषाच्या कमरेमध्ये अतल, मांड्यांमध्ये वितल, गुडघ्यांमध्ये पवित्र असा सुतल लोक आणि पोटऱ्यांमध्ये तलातलाची कल्पना केली गेली आहे. घोट्यांमध्ये महातल, पायाच्या वरच्या भागात रसातल आणि तळव्यांमध्ये पाताळ समजावे. अशा प्रकारे हा विराट पुरुष 14 भुवनांचा लोकस्वामी आहे. अशा लोकस्वामी श्री विष्णूंना त्रिवार वंदन करते. 751. त्रिलोक धृक, तिन्ही लोक धारण करणारा त्रिलोकाधिपती. भू भुव स्व. भू म्हणजे भूलोक, भुव म्हणजे भुवरलोक आणि स्व म्हणजे स्वर्लोक.
शीर्ष्णोस्य द्योधरा पदभयामुखं नाभेरुदपद्यत गुणानां वृत्तयो येषु प्रतीयन्ते सुरादयः. भागवत 3:6-27. या विराट पुरुषाच्या डोक्यापासून स्वर्ग लोक, पायांपासून पृथ्वी आणि नाभीपासून आकाश अंतरिक्ष उत्पन्न झाले. या ठिकाणी क्रमाने तिन्ही गुणांचे परिणामरूप देवाधिक आढळतात. नमस्ते पृश्निगर्भाय वेदगर्भाय वेदसे त्रिनाभाय त्रिपुष्ठाय शिपिविष्टाय विष्णवे. भागवत 8:17 आणि 26. कृष्णीच्या पुत्र रूपाने उत्पन्न होणाऱ्या वेदांचे संपूर्ण ज्ञान आपल्यामध्ये साठवणाऱ्या प्रभो, आपण सर्वांचे निर्माते आहात. आपल्याला मी नमस्कार करतो. हे तिन्ही लोक आपल्या नाभीमध्ये स्थित आहेत. तिन्ही लोकांच्या पलीकडील वैकुंठामध्ये आपला निवास आहे. जीवाच्या अंतःकरणात आपण नेहमी विराजमान असता. अशा सर्व व्यापक विष्णूंना मी नमस्कार करते. तिन्ही लोक आनंदाने भरून गाऊ दे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे. अशा त्रिलोक दृक श्री विष्णूंना त्रिवार वंदन करते. 752. सुमेधाः उत्तम बुद्धी असलेला, शुद्ध बुद्धी, बुद्धिमान. न द्वेष्ट कुशलम कर्म कुशले नानुशोच्यते. त्यागी सत्व समाविष्टो मेधावी छिन्न संशय. गीता 18:10. जिचे संपूर्ण कार्ये सांगोपांग होतात, संकल्प आणि कल्पना रहित असतात, तसेच ज्ञानरूपी अग्नीने संपूर्ण कर्म ज्याने भस्मसात केली आहे त्याला पंडित देखील पंडितस मेधावी म्हणतात. कारण कर्म करू नये, कर्माशी लिप्त न होणे ही मोठी बुद्धिमत्ता आहे. सबुद्धिमान मनुष्येषु. गीता 4:18. अशा सुमेधाची श्री विष्णूंची ओळख करून देतात. 753. मेधज हो यज्ञात प्रकट होणारा यज्ञपुरुष श्री विष्णू. अहमी सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च. तसेच भोक्ताराम यज्ञ तपसाम. गीता 5:29. त्वदीयं वस्तु गोविंदम तुभ्यमेव समर्पये. भागवत 12:13. ग्रंथ समाप्ती. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवं प्रति गच्छति. लौगाक्षी स्मृती. संपूर्ण कर्माचे महाकर्ते महाभोक्ता भगवानच आहेत. भगवंताने स्वतःला संपूर्ण यज्ञांचा आणि तपाचा भोक्ता असल्याचे सांगितले आहे. वासुदेव सर्वम. जर सर्व काही मीच आहे तर जो कोणी ज्या देवतेच्या पुष्टीसाठी यज्ञ करतो त्या यज्ञाद्वारा देवता रूपात माझीच पुष्टी होत असते.
दीनदुःखी, रोगी, पीडित, भुकेला, तहानलेल्याची तन मन धनाने सेवा करतो, ती मलाच मिळते. निरपेक्षतेने कर्तव्य कर्म केल्यास त्या आत्म्याच्या रूपात मीच ग्रहण करतो. मनस हंसः सोहम हंसा इति तन्मयम यज्ञो नादानुसंधानम. देवी भागवत. पतंजली योग हे सर्व यज्ञच आहेत. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता. गीता 15:14. अशा मेधज श्री विष्णूंना त्यांच्याच कृपेने कर्मयज्ञ समर्पण करू. 754. सत सत धन्य कृतार्थ तृप्त तुष्ट जीवन. कृतकृत्य. जीवनाची कृतार्थता म्हणजेच कर्तव्य कर्माची पूर्तता झाल्यास आयुष्य उजळून निघते, धन्य पावते. धन्योहम धन्योहम कर्तव्यम मे न विद्यते किंचित. धन्योहम धन्योहम प्राप्तव्य सर्व मद्य संपन्नम. धन्यती पंढरी धन्य भीमातीर आणियले सार पुंडलिके. झाडे, वृक्ष, वेली, नरनारी, पशु पक्षी, कीटक, पाषाण, नरनारीच्या सुखात नाम धन ध्यान. तुकाराम महाराज म्हणतात, संसारात विश्वात धन्य झालो, कारण पंढरीचा पांडुरंग त्याचा भीमातीर भक्तिरसात ओथंबून वाहतो आहे. हरिरंगी रंगली सर्व भावे, प्रेमाचा सुकाळ झाला आहे. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची. सद्गुरु कृपेने देह धन्य झाला. साक्षात विठ्ठल श्रीरंगात्मज विमान घेऊन न्यायला आला आहे. अशी संतांना रोकडी प्रचिती देणाऱ्या धन्य श्री विष्णूत आपणही विरघळून जाऊ. 755. सत्यमेधाः सत्यबुद्धी असलेला सात्विक, सत्सत विवेक, सत्याची कास धरणारा, सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म. मांडुक्य शुद्ध जाणीव तत्व. सत्य हे शाश्वत, निरंतर, अबाधित आणि अव्यक्त, अटळ, अद्वितीय असते. बुद्धी ही माया आहे. सत्यावर मायेचा पगडा बसतो, पण जशी काजळी दूर केली की ज्योत दीप्तिमान होते, तत्वत सदा दीप्तिमान हे सर्व प्रकाशाचे किंवा प्रज्ञेचे उगमस्थान आहे असे वर्णन करणारे उपनिषदात शेकडो उतारे असतील. मात्र या ठिकाणी हा प्रकाश म्हणजे सूर्याचा किंवा अग्नीचा प्रकाश म्हणून गैरसमज करून घेऊ नये. ती प्रज्ञेची प्रज्ञा होय. या ठिकाणी तो शब्द बोधतत्व किंवा जाणीव तत्व या अर्थाने वापरलेला आहे. आत्मतत्व हे सत्यज्ञान स्वरूप आहे. बोधतत्व हे ज्ञानाचे किंवा विचार करणाऱ्या सर्व व्यक्तिभावांच्या ज्ञानाचे दीप्तितत्व आहे. या अर्थाने हे जी सर्व रूपात फक्त वर्तमान काळातच नव्हे तर भूत आणि भविष्य काळात देखील वास करणारी आहेत, अशा जाणीवेचा एकमेव एकजिनसी अखंड सत्य स्वरूप सर्वव्यापी आणि शाश्वत शुद्ध आत्मतत्व म्हणून विचार करता त्याची व्याख्या सर्वज्ञ सत्यमेव या शब्दाने करता येईल. शुद्ध जाणीव तत्वाच्या अवस्थेचा सर्वज्ञात अनुभव जगताचा निरास करून आणि स्वतः अद्वैत सर्वज्ञ असे जीवनातील चैतन्य असल्याचे निश्चितपणे प्रतिपादन करून निर्देशित केलेली परिपूर्ण व्याख्या आपल्याला मिळते. अशा सत्यमेधा श्री विष्णूंचे ध्यान करून. 756. धराधरह, पृथ्वीला शेष रूपाने धारण करणारा. शेषाचलावतार तारक तू देवा, सुरवर मुनिवर भावे करीती जनसेवा, कमळा रमणा अससी अगणित गुण ठेवा. व्यंकटेशाची आरती. सनातन धर्मात अनेक पशुपक्षी, वृक्ष, वेली, पर्वत, नद्यांची पूजा केली जाते. अनंत, वासुकी, तक्षक, कर्कोटक, शेष, कालिया इत्यादी नवनाग आहेत. शेषनागाला अनंतही म्हणतात. हा रामावतारामध्ये लक्ष्मण तर कृष्णावतारात बलराम असल्याचे सांगितले जाते. कश्यपांच्या दोन पत्नी कद्रू आणि विनिता. विनितेचा गरुड श्री विष्णूंचे वाहन. कद्रूने 1000 नागांना जन्माला घातले. काही कारणाने शेषनाग मातेचे व भावांचा त्याग करून तपश्चर्येला बसला. तेव्हा ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन शेषाला आपल्या फण्यावर हलणाऱ्या पृथ्वीला धारण करण्यास सांगितले. तेव्हापासून शेषनागाने पृथ्वी तोलून धरली आहे. क्षीरसागरात भगवंत शेषशय्येवर पोहरले आहेत, तर शेषनागाच्या फण्यावर पृथ्वी तोलल्याने त्याला धराधरह म्हटले आहे. समुद्रमंथनाचे वेळी मेरू पर्वताची रवी, वासुकी नागाची दोरी व कासव होऊन मंथन सुरू झाले. तात्पर्य आध्यात्मिक अर्थ असा, क्षीरसागर म्हणजे शरीर, मंथन दोरी म्हणजे उलट सुलट विचार, कासव म्हणजे मन, शेषनाग म्हणजे अचल ठाम निर्णय, पृथ्वी म्हणजे परमात्मा. म्हणून एक नाव धराधर, सर्व काही तेच झाले असे विचार मंथन भगवंत कृपेने माझ्या मनी आले. अशा धराधर श्री विष्णूंना वंदन करते. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 93 आणि नामे 756 संपन्न झाली. हरिओम.